नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आज आपण एक आदर्श शेतकऱ्याविषयी चर्चा करणार आहोत, त्यांच्याविषयी बोलणार आहोत. त्यांनी कशा प्रकारे आपल्या शेतीचं नियोजन केलं त्यावर आपण चर्चा करणार आहोत. पुणे जिल्ह्यातील संतोषराव पाटील या शेतकऱ्याची, ज्यांनी कापूस शेतीत नवे तंत्र वापरून आपल्या मेहनतीच्या जोरावर यशाची नवी व्याख्या लिहिली आहे. पुणे जिल्ह्यातील संतोषराव पाटील, एक काळ असा होता की त्यांच्या शेतात कापसाचं पीक नीट उगवायचं नाही. पाऊस कमी, जमीन हलकी आणि खर्च मात्र एक प्रचंड. दरवर्षी खत, फवारणी आणि बियाणाचं बिल वाढत गेलं, पण उत्पन्न मात्र घटत गेलं. तेव्हा त्यांनी ठरवलं, यश हवं असेल तर शेती बदलावी लागेल. संतोषरावांनी सुरुवात केली जमिनीच्या तयारीपासून. दोन खोल नांगरणी आणि एक वखरणी करून जमीन ही भुसभुशीत केली. यानंतर त्यांनी माती परीक्षण केलं, सेंद्रिय खत वापरलं आणि लागवडीसाठी त्यांनी एक चांगल्या प्रकारच्या कापसाचे वाण लावले, जे पाण्याचं कमी पण उत्पादन जास्त देत. प्रत्येक रोपात योग्य अंतर ठेवलं आणि ओळीतील ड्रिप सिंचन बसवून त्यांनी प्रत्येक थेंब पाण्याचा योग्य वापर केला. लागवडीनंतर पहिल्या पंधरा दिवसात सतत निरीक्षण, कीटक दिसले तर फवारणी करायची, हीच त्यांची यशाची पहिली गुरुकिल्ली ठरली. संतोषरावांनी शेतीला उद्योगासारखं व्यवस्थापित केलं. दर सकाळी शेतात फेरफटका मारून पिकाचं निरीक्षण, फुलोरा आल्यावर योग्य प्रमाणात पाणी आणि गुलाबी बोंडाळीपासून बचावासाठी फवारणी केली. त्यांनी रासायनिक फवारणीवर पूर्ण अवलंबून न राहता त्यांनी काही प्रमाणात सेंद्रिय फवारणीचा सुद्धा वापर केला. त्यामुळे किडीचा प्रादुर्भाव कमी आणि पिकांची वाढ ही निरोगी राहिली. आणि अखेर आली मेहनतीची कमाईची वेळ. पहिल्याच वर्षी त्यांच्या कापसाचं उत्पादन सात क्विंटलवरून थेट पंधरा क्विंटल प्रति एकर झालं. संतोषरावांनी जुनं कर्ज फेडलं आणि पुढच्या हंगामात स्वतःचा ट्रॅक्टर घेतला. आज ते गावातील इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात आणि सांगतात, शेती जर नियोजनानं केली तर ती सोनं देते. संतोषरावाचं उदाहरण सांगतं, लागवडीपासून ते कापणीपर्यंत शेतीत विज्ञान, निरीक्षण आणि मेहनत हवीच. फवारणीची योग्य वेळ, खतांचा संतुलित वापर आणि जमिनीचा आदर हीच यशाची गुरुकिल्ली आहे. आज त्यांना गावात आदर्श शेतकरी म्हणून ओळखलं जातं. कापसाचं पीक म्हणजे आपल्या मातीचं वैभव, ते योग्य पद्धतीनं केलं तर सोनं नक्की उगवतं. सत्याची शेती अभिमानानं सांगते, मेहनतीच्या या हातावरचं घामाचं खरं यशाचं गुपित आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.